आई वडिलांबरोबर मुलांच्या जीवनशैलीत, आहाराच्या सवयी आमूलाग्र बदल होताना दिसत आहेत. जीवनशैलीत बदल झाला त्यानुसार खेळण्याच्या सवयी बदलल्या. मोकळी मैदानं कमी झाली, त्यामुळे घरातच खेळण्याची सवय मुलांना लागली. विविध गॅजेट्सबरोबर मुलं खेळतात आणि प्रत्येक मुलाच्या हातात मोबाईल दिसतो. त्यामुळे साहजिकच आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होतोय. या सर्व बदलांमुळे लहान वयातच मुलांना मधुमेह, अस्थमा आणि स्थूलता यासारख्या गंभीर रोगांना सामोरे जावे लागतंय. आज आपण पोलिओ, देवी, मलेरिया यासारख्या रोगांवर नियंत्रण मिळवलंय, तरीही नव्या जीवनशैलीमध्ये शरीर आणि मन यांच्याशी निगडीत नवनवीन रोग समोर येत आहेत. नव्या काळात मुलांच्या खाण्यापिण्याच्या सवयी फार बदलून गेल्या आहेत. त्यामुळे लहान वयातच काही आजार लहान मुलांमध्ये आढळून येत आहेत. ते आजार कोणते आणि त्यांची काय कारणं आहेत ते पाहूया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. एकीकडे मैदानी खेळ कमी झाले आणि दुसरीकडे अति कॅलरी असलेले फास्ट फूड, बिस्किटं, pastries, chips, soft drink यांचं आहारातील प्रमाण वाढलंय. यात पोषक घटक कमी असल्यानं मुलांमध्ये स्थूलता वाढते. अतिवजनामुळे मुलांच्यात मधुमेह, उच्च रक्तदाब अशा समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. शाळेत जाणाऱ्या 40% मुलांना बद्धकोष्ठतेचा त्रास जाणवतोय. त्याचे कारण पुन्हा आधुनिक जीवनशैली आणि पाश्चिमात्य पद्धतीचा आहार. पाश्चिमात्य पद्धतीच्या जेवणात अतिप्रमाणात कार्बोहायड्रेट, चरबी आणि साखर खूप जास्त प्रमाणात असते. अशा जेवणात पोषक घटक आणि तंतुमय पदार्थांचं प्रमाण नगण्य असतं. या पदार्थात मैद्याचा सर्वाधिक वापर होतो. त्यामुळे असे पदार्थ खाल्ले की बद्धकोष्ठता ही होतेच. हल्ली मुलांमध्ये अस्थमाचे प्रमाणही अधिक होत चालले. 2-3 वर्षांच्या मुलांना सातत्याने नेब्युलायझर करावं लागते. याचे कारण मुलांना स्तनपानाऐवजी बाटलीने दूध पाजणे वाढले. वाढते प्रदूषण तितकंच त्याला जबाबदार आहे. हल्ली बऱ्याच मुलांना लहान वयात चष्मा लागण्याचे प्रमाण अधिक दिसते. डोळ्यातून पाणी येणे, खाज सुटणे, जळजळणे या समस्या पाहायला मिळतात. मुलांचे मोबाईल आणि टीव्ही पाहण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याने हे एक आव्हान निर्माण झाले. याकडे पालकांनी लक्ष दिलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.